बोईसरमधून ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसरमध्ये मोटरसायकलवरून खड्ड्यात पडून 1.5 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. बोईसर नवापूर रोडवरील ही अपघाताची घटना असून या अपघातात चिमुकल्याचा मृत्यू झाल्याचे समजताच संतप्त स्थानिकांनी बोईसरमध्ये रास्ता रोको केला. माहीर मोशीन शिवानी या 1.5 वर्षीय चिमुकल्याचे नाव असून या दुर्घटनेत त्याचा मृत्यू झाला होता. यामुळे MIDC बांधकाम विभागाविरोधात स्थानिक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. MIDC बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळेच चिमुकल्याचा मृत्यू झाल्याचा स्थानिकांनी आरोप केला आहे. खरं म्हणजे आई वडिलांसोबत बाजारपेठेत जात असताना खड्ड्यात मोटरसायकल आदळल्याने हा अपघात झाला व या अपघातात चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. एकीकडे राज्यामध्ये हिट अँड रनच्या घटना दिवसेंदिवस वाढत असतानाच आता रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमुळे सुद्धा अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. या खड्ड्यांमुळे निष्पाप नागरिकांचा मात्र आता मृत्यू होत असल्याने प्रशासनाच्या कामांवर देखील मोठा सवाल उपस्थित होत आहे. खरं म्हणजे शहरामध्ये आधीच ठिकठिकाणी रस्त्याची दुरवस्था असल्याने स्थानिकांमध्ये संतापाची लाट होती. एकूणच बोईसर शहर खड्डेमुक्त कधी होईल आणि असे अपघात रोखण्यास कोणकोणत्या उपाययोजना MIDCकडून केल्या जातात हे आता पाहणे आहे.